आजच्या घडीची मुंबई जर तुम्ही काढून बघितली, मुंबई महानगर प्रदेश काढून बघितला, तर या मुंबई महानगर प्रदेशाची लोकसंख्या जवळपास 3.75 कोटी आहे. त्या 3.75 कोटी लोकसंख्येमध्ये मोठी लोकसंख्या उत्तर भारतीयांची आहे आणि प्रचंड मोठा पैसा गुजर मारवाड्यांचा आहे. यानंतरच्या काळामध्ये आपले मुख्यमंत्री सतत असं म्हणतात, ते मुंबई शहर असं म्हणत नाही, ते MMRचा प्रदेश असं सातत्यानं म्हणतात. हा जो MMRचा प्रदेश आहे याचं ज्या वेळेला वेगळं राज्य करण्याचा विचार राज्यकर्त्यांच्या मनामध्ये येईल त्यावेळेला मराठी ही त्या राज्याची पहिली भाषा राहणार नाही, हिंदी ही त्या राज्याची पहिली भाषा होईल. कारण उत्तर भारतीयांची लोकसंख्या प्रचंड आहे, गुजर मारवाड्यांचा पैसा प्रचंड असल्यामुळे राज्य जेव्हा आपल्या ताब्यात होतं किंवा आहे असं आपल्याला वाटतं तेव्हाही गुजर मारवाडी आपल्याला मुंबई तुमची भांडी घासा आमची असं उपहासाने म्हणत होते. अशा प्रकारचं वेगळं राज्य झालं तर गुजरातीचं महत्त्व प्रचंड वाढेल आणि मराठी ही तिसऱ्या क्रमांकाची भाषा होईल. आणि जर ती तिसऱ्या क्रमांकाची भाषा झाली तर पहिल्या क्रमांकाची भाषा असताना मराठी माणसाची अवस्था काय आहे याचा जर आज तुम्ही विचार केलात तर तिसऱ्या क्रमांकाची भाषा झाल्यानंतर मुंबई शहरात, मुंबई महानगर प्रदेशामध्ये आणि वेगळ्या झालेल्या एखाद्या राज्यामध्ये मराठी माणसाची अवस्था काय होईल याचा आपण सगळे सहजपणाने विचार करू शकाल.